रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय.
भोजन करत असताना सोमवार एक टाइम जेवतो आपण, बरोबर? तर भोजन बऱ्याच महिला आहेत ज्यांना एवढी भूक लागते, एवढी भूक लागते की त्या 6ला नाही तर 7लाच काय ना एवढं खाऊन घेत. मी एका गावाला गेले कथेला, एका आजीला, आजी नाही म्हणता येणार, त्यांची 12वी 13वीची मुलगी असेल, ते माझ्यासोबत बसले. सोमवार होता, त्यांना जेवत होते. म्हणलं घ्या ताई पोळी घ्या. पहिले घेतले होते 2 पोळ्या, किती, नंतर घेतली तिसरी, चौथी. मी म्हटलं घ्या ना ताई, खाल्ली ती बी 4 पोळ्या. बाबा म्हणलं बाप रे. त्यानंतर एवढा भात, आ हा हा भात खाल्ला. मला आता जेवण व्हायच्या मार्गावर आहे यांचं. मी आपली खरकटा हात घेऊन बसले, म्हणलं कधी आवरत यायचं. आपल्या मार लोक कसे असते तर तोंडाला गोड बोलणार. म्हणलं घ्या ताई अजून घ्या, लय कमी जेवला. म्हणलं नाही नाही मी हाताने एक पोळी ठेवली. आता ही पोळी कितवी झाली? पाचवी बरोबर. भात एवढा, 4 पोळ्या, पाचवी. म्हणलं घ्या ना, म्हणले नको. आणि मी माग असे माग हात केला, नाही तुमच्यामुळे घेते ना. हा किती पोळ्या खाल्ल्या आणि भात. आणि म्हटलं अजून घ्यायची का? नाही माझं सोमवार आहे, मी कमीच जेवते. म्हटलं आता हिला वरून खालून कुठून महादेव प्रसन्न होईल. हा हे बघा, भोजन करायचं, त्या भोजनामध्ये कांदा लसूण नसला पाहिजे, नंबर 1. सोमवारी तुम्ही जे अन्न खातात, बरोबर आहे की नाही वैष्णवीताई? तर सोमवारी जेवण करत असताना भाजी पोळी जे काही असेल त्याच्यामध्ये कांदा लसूण नसावा. कांदा लसूण भाजीमध्ये असेल, कशात असेल तर तिथंच तुमचा व्रत खंड पडतो. त्यामुळे त्या भोजनामध्ये कांदा लसूण नसावं. आता तुम्ही जे श्रावण सोमवार करतात, एक टाइम ज्या वेळेला जेवतात तुम्ही, तर त्यामध्ये कांदा लसूण नसावं. पहिला सोमवार व्रत कुणी कुणी केला होता? हातवर घ्या. वा. एक टाइम कोण कोण जेवलं होतं? हातवर घ्या. वा. कांदा लसूण कोणाकोणाच्या भाजीत होता? हातवर घ्या. वा वा वा. आता कळालं, इथून पुढे चुका नका करू. कांदा लसूण त्याच्यामध्ये नसला पाहिजे, नंबर 1. त्याच्यानंतर दिवसभर उपवाशी राहावं. उपवास कशाला म्हणतात? उपवाशी राहण्यासाठी दिवसभर चाऊमिन आपलं चिप्स खाय, केळीचे चिप्स खाय, फरसाण खाय, केळी खाय, शाबू खाय, आणखी काय बरंच फराळाचं खाते, दान काटून हाणतात आणि म्हणतात उपवास आहे.
खरे की नाही? फक्त सकाळी, ते पण 7च्या अगोदर भोजन करायचं नाही. तुम्हाला श्रावण सोमवारचा व्रत असेल तर तुम्हाला 7च्या आधी भोजन करायचं नाही आणि 10च्या पुढे भोजन करायचं नाही. बोललं कळतंय? 7च्या आत नाही आणि 10च्या बाहेर नाही. म्हणजे कितीला करायचं? 8, 8:30, 9 पर्यंत किंवा 9:30 पर्यंत. कळलं? हा. त्याच्यानंतर रात्रीचे 7 वाजेपर्यंत काहीही न घ्यावं. 8, 8:30, 9च्या दरम्यान जेव्हा तुम्ही जेवता तेव्हा रात्री 8 वाजेपर्यंत तुम्ही काही घ्यायचं नाही. जेव्हा तुम्हाला चंद्र दिसतो त्यावेळेला रात्री फक्त फल आहार आणि दूध पिऊनच तुम्ही झोपावं. हा, फळ एवढे खायचे नाही की डायरेक्ट ढेकर येईल. हा, एवढे फळं खाऊ नका. फळं दिदी म्हणल्या फळं खा. हा, परत काय झालं ते यायचं माझ्यावरती. हा, फळं कमी मापात खायचं, दूधही मापात प्यायचं, लय तांबर पितात. हा, प्रमाणात फळं खायचे, प्रमाणात दूध प्यायचं आणि झोपी जायचं. संपूर्ण दिवसभर नमः शिवाय नमः शिवाय याच मंत्राचा जप करावा. बघा कोण कोण ओम नमः शिवायचा जप करतं दिवसातून एकदा का होईना पण म्हणतात, हातवर घ्या बरं. ही सगळ्यात मोठी तुमची चुकी आहे. तू म्हणता लय उलट्या खोपडीची कथा करायला. हा, ही सगळ्यात मोठी चुकी, खरंच चुकी. मी खोटं बोलते का? हा, मी खोटं बोलते का बाबा? सत्यवादी आहे ना मी? हा, निवडणुकीला उभं राहू का? हे बघा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा नाही, फक्त नमः शिवाय. कारण ओम फक्त आणि फक्त गुरु दीक्षा घेतल्याच्या नंतरच म्हणावा. बाकी फक्त तुम्ही काय म्हणायचं? नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय शिवा. ओमच्या जागेवर काय म्हणायचं? शिव. नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय शिवा नमः शिवाय. एकदा म्हणून दाखवा बरं. हे बघा, माझ्या पाठीमागं म्हणा, नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय शिव नमः शिवाय.
नमः शिवाय.
आता टाळीत म्हणा, नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय शिव नमः शिवाय. नमः शिवाय शिव नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय शिव नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हात वरती सगळ्यांचे. जय हो. नमः शिवाय शिव नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय शिव नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय शिव नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
शिवाय शिव नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय शिव नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हो.
हर हर बोले नमः. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. टाळी.
शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. ओ हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. मोठ्याने तुम्ही पाठीमागे म्हणा, फक्त टाळीचा आवाज, टाळी. हा. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हर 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 शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. मोठ्याने.
शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
हर हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. मोठ्याने, आवाजच नाही. सर्वांचे हात वरती, सर्वांचे हात वरती, सगळ्यांचे. हर हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. म्हणा. हर हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.